खंबाळपाडा परिसरातील 4 वर्षाच्या मुलीला आणि तिच्या मावशीला सर्पदंश झाला होता. यानंतर उपचारादरम्यान मुलीचा मृत्यू झाला, तर तिच्या पाठोपाठ मावशीचाही मंगळवारी मृत्यू झालाय. यामुळे तिच्या नातेवाईकांनी कल्याण डोंबिवली पालिकेच्या आरोग्य विभागात धडक देऊन मुख्य वैद्यकीय अधिकाऱ्यांच्या दालनात ठिय्या आंदोलन केलं. दोघांच्या मृत्यूला जबाबदार असलेल्यांवर कठोर कारवाईची मागणी लावून धरली. खंबाळपाडा परिसरात राहणारी प्राणवी भोईर या 4 वर्षाच्या मुलीला साप चावला. तिला नेमके काय झाले आहे हे सांगता येत नव्हते. मात्र तिची मावशी श्रुती ठाकूर हिलाही सर्पदंश झाल्याने घरच्यांना प्राणवीलाही सर्पदंश झाल्याचे कळले. दोघींनाही तात्काळ शास्त्रीनगर रुग्णालयात दाखल केलं. मुलीला सर्पदंशावरील लस देण्यात आली होती, मात्र तिची प्रकृती बिघडल्याने तिला उपचारासाठी अन्य रुग्णालयात हलवण्याचा सल्ला देण्यात आला. मात्र दुसऱ्या रुग्णालयाच्या प्रवेशद्वारातच तिने प्राण सोडले. तिच्या मावशीलाही खाजगी रुग्णालयात हलवण्यात आलं, मात्र तिचीही प्रकृती बिघडत गेली आणि उपचारादरम्यान ती देखील दगावली. त्यानंतर संतप्त नातेवाईक सत्यवान म्हात्रे, रवी बनसोडे आणि भाऊ पाटील यांनी पालिकेच्या आरोग्य विभागात धाव घेतली. मुख्य वैद्यकीय अधिकारी डॉक्टर दीपा शुक्ल यांच्या दालनात ठिय्या आंदोलन करून मुलगी आणि मावशीच्या मृत्यूस जबाबदार असलेल्या विरोधात कारवाई करण्याची मागणी केली. जोपर्यंत कारवाईचे लेखी आश्वासन दिले जात नाही तोपर्यंत ठिय्या आंदोलन मागे घेणार नाही, असा इशारा नातेवाईकांनी दिलाय. अखेर मुख्य वैद्यकीय अधिकारी शुक्ल यांनी कारवाईचे लेखी आश्वासन दिल्यानंतर आंदोलन मागे घेण्यात आले. दरम्यान लेखी आश्वासनानंतरही कारवाई झाली नाही तर शास्त्रीनगर रुग्णालयासह पालिका मुख्यालयास टाळे ठोकण्याचा इशारा देण्यात आलाय.